बांधवांनो, आझाद मैदानावर भरपूर प्रमाणावर मोठं जेवण आले, पाणी येले. पण आता आझाद मैदानावर भरपूर जेवण झाले. विशेष म्हणजे या ठिकाणी रोज 50,000 रुपयाचं, 50,000 लोकांचं अन्नछत्र या ठिकाणी इथं जेवण बनायला लागले. त्यामुळे इथं जेवणाची कमी पडणार नाही. पण इथून एक 5-10 किलोमीटर अंतरावर आपल्या बांधवांच्या ज्या गाड्या पार्किंग केल्यात त्यांना अन्न मिळत नाही आहे, पाणी मिळत नाही आहे. तर हे विठ्ठल भाऊ, विठ्ठल अण्णा आहे ते. तुमचं नाव सांगा.
विठ्ठल अण्णा आहे.
ऐका आता, मी विठ्ठल अण्णाचा कॉन्टॅक्ट नंबर या व्हिडिओ सांगायला लागलो आहे. ज्या ठिकाणी पाण्याची ह्याची अडचण आहे त्यांनी यांना संपर्क करा, चालेल ना?
चालतंय, 100%.
मग या ठिकाणी जे जेवण आलेलं असेल, पाणी असेल, विठ्ठल अण्णा ते जेवण आणि पाणी तुमच्यापर्यंत पोहोचती करतील. पण पोहोचती होईलच का नाही आम्हालाही माहीत नाही, पण आम्ही ते प्रयत्न करतो. पण ह्यांच्या मोबाईल नंबरवर फोन करा. नंबर सांगा तुमचा.
7666.
परत सांगा.
7666543866. ऐका, ज्या मराठा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोचलाय डीजे दादांच्या माध्यमातून, त्यांना माझं एक नम्र आव्हान आहे. तुम्ही महाराष्ट्रभरातून कुठल्याही भागातून आलेला असाल, पनवेल असेल, दादर असेल, चेंबूर असेल, शिवडी असेल, प्रत्येक ठिकाणी ज्या भगवी टोपी, गळ्यात गमछा असणारे आपले मराठा बांधव आहेत, येता येता त्यांच्यापर्यंत आपली रसद पोचवा. आपल्या आई माऊलीनं दिलेला मायेचा घास त्यांच्यापर्यंत पोचवा. कारण की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असेल, आझाद मैदान असेल, या ठिकाणी पुरेसं अन्न आलेलं आहे. त्यामुळे आपले बांधव जी महाराष्ट्र मुंबई भरात पसरलेले आहेत त्यांच्यापर्यंत अन्न पोचवणं आपलं काम आहे. आणि जर कुणाला ते होत नसेल, या ठिकाणी जी बांधव आले असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा, मी पोचवतो त्यांच्यापर्यंत.
यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्यांना अडचणी, ज्यांच्या गाड्या लांब आहेत, एकदा यांना फोन करा. आम्ही प्रयत्न करू तुमच्यापर्यंत अन्न आणि पाणी पोहोचवायचा. धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.